नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा पैसा कसा वाचवाल ही गोष्ट आहे भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची. राजेंद्र बाबूची राहणी खूपच साधी होती. एकदा चालताना राष्ट्रपती राजेंद्र बाबूंना त्रास होऊ लागला. लक्षात असं आलं की त्यांच्या चपला झिजल्या आहेत आणि त्याला मारलेला खिळा त्यांच्या पायाला टोचू लागला आहे. मग राष्ट्रपतींनी आपल्या स्वीय सहाय्यकाला नवीन चप्पल आणायला सांगितले. त्याने सेवकासोबत जाऊन नवीन चपलांचा जोड आणला. राष्ट्रपतींनी विचारले, या चपलेची किंमत किती आहे? सोळा रुपये, सहाय्यकाने सांगितले. सोळा रुपये? गतवर्षी मी माझ्या चपला बारा रुपयांना घेतल्या होत्या. तुम्ही खात्री करा, राष्ट्रपती म्हणाले. यावर स्वीय सहाय्यक म्हणाले, साहेब, त्या दुकानात बारा रुपयांच्या पण चपला आहेत आणि मुख्य म्हणजे मऊ असल्याने टोचणार नाहीत म्हणून म्हणून म्हणजे मऊ असल्याने टोचणार नाहीत क म्हणून सोळा रुपये देऊन मीच आणल्या आहेत. सेवकाचाही या चपलाबाबत मत सा चांगले वाटले. राष्ट्रपती म्हणाले, अहो, मऊ चपला आहेत आणि चांगल्या दिसतील म्हणून तुम्ही चार रुपये जास्त मोजले की नको. त्यापेक्षा असे करा की या चपला दुकानात परत करा आणि मला बारा रुपयांच्याच चपला आणून द्या आणि मला बारा रुपयांच्याच चपला आणून द्या आणि महत्त्वाचे म्हणजे त्यासाठी वेगळा असा हेलपाटा घालू नका. त्या बाजूला येणाऱ्या जाणाऱ्या कोणाकडून तरी हे काम करून घ्या. अन्यथा असे व्हायचे की चपलेत चार रुपये वाचविण्यासाठी तुम्ही पा पाच रुपयाचे पेट्रोल खर्च करून गाडीने जाताल. स्वीय सहाय्यक हे सर्व ऐकतच राहिले. देशाच्या सर्वोच्च पदी बसणाऱ्या व्यक्तीबद्दल त्यांचा आदर आणखी वाढला. तात्पर्य एवढेच, पैशाची अकारण उधळपट्टी करू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.